वंदे मातरम.
वंदे मातरम.
आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी आता नेवासा तालुक्यामधील वडाळा मिशन या गावामध्ये आलेली आहे. या ठिकाणचं ओ सी पी एम स्कूल आहे. येथील काही समस्या आहेत. या मॅडमनी मला फोन करून बोलवलं होतं. काय पातारे मॅडमनी बोलवलेलं होतं. सांगा मॅडम, इथलं नेमकं काय काय आपल्या समस्या.
मी शोभा भाऊसाहेब पातारे, वडाळा भैरोबा येथील रहिवासी आहे आणि मी मिशन संस्था Wider Church Ministry United Church Board असं मिशन संस्थेचं नाव आहे. या संस्थेची मी प्रॉपर्टी केअरटेकर आहे आणि प्रॉपर्टी केअरटेकर असल्या कारणाने ह्या मिशनरींच्या जेवढ्या जमिनी आहेत, घरं आहेत, स्कूल आहेत, बोर्डिंग आहेत, अशा ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्याचं देखरेख करण्याचं मी काम करत आहे. हे काम करत असताना मला खूप अडचणी येतात. इतक्या अडचणी येतात की लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, अतिक्रमण केलेलं आहे, लोक आरेरावी करतात, काम करू देत नाही. आणि आमचे जे ट्रस्टी आहे ते मुंबईला आहे, कोणी सोलापूरला आहे, कोणी वाईला आहे आणि ह्या लोकांचं आमच्याकडे लक्ष नाही आहे. आणि प्रॉपर्टी केअरटेकर असल्या कारणाने मला ह्या गावात लोकांना तोंड द्यावं लागत आहे आणि माझ्यावर भांडणं सुद्धा होतात, माझ्या जीवाला सुद्धा धोका होईल इथपर्यंतच इथं षडयंत्र चालू आहे. आणि आज बघा, प्रॉपर्टी केअरटेकर असल्या कारणाने संस्था मला जे काम सोपवलं ते काम मला करायचं असतं आणि त्याचे मला उत्तरं द्यायची असतात. आता ही शाळा ओ सी पी एम स्कूल ही संस्थेची शाळा आहे, ही संस्थेची शाळा आहे. तर ह्या शाळेचं, या शाळेसाठी ज्या मुली आहेत इथं छोट्या छोट्या मुली आहेत, तर यांना टॉयलेट, बाथरूम जे काय आहे यांच्या सुविधा हे पाहण्यासाठी मी मॅडमला बोलवलेलं आहे. इथं अतिक्रमण पण झालेलं आहे, यांची मेस आहे, इथं पोषण आहार बनतो, त्या महिलांची काय अवस्था आहे आणि काय सुविधा आहे नाही हे मी थेट प्रक्षेपणद्वारे दाखवण्यासाठी इथं का आणलं, कारण वेळोवेळी मी पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला गेले, अर्ज केले, पण कुठेही काही झालेलं नाहीये. अर्ज घेतात आणि ठेवून देतात, अर्ज घेतात आणि ठेवून देतात, कुठलंही काम होत नाही, कुठलीही दखल घेत नाही. मग मला सांगा, ज्या वेळेस इथल्या ह्या शाळेतल्या मुली बाथरूममध्ये जातात, इथल्या महिला बाथरूममध्ये जातात, पलीकडे रोड आहे, अतिक्रमणमध्ये रोड गेलेला आहे, टपऱ्या पडलेल्या आहे, तिकडे लोक बसलेले आहे आणि हे एक नंबर दारू पिणारं गाव आहे, दारूचे गुत्ते इथं आहे. आणि समजा तिकडनं दारू पिलेले लोक तिकडं पण त्यांच्या मुताऱ्या आहेत पुरुषांच्या, तिकडनं ते असतात उभे राहतात लघवीसाठी, इकडनं या महिला जातात अचानक, मुली जातात अचानक. आणि अशा वेळेस जर काही घडलं, अघटित अनपेक्षित कृत्य काही घडलं तर काय करायचं? जर शासनाला, प्रशासनाला, डिपार्टमेंटला, पोलीस डिपार्टमेंटला जर तेव्हा जाग येत असेल काही कृत्य घडून गेल्यानंतर, किंवा एखादा बलात्कार होऊ शकतो, विनयभंग होऊ शकतो, वा बलात्कार होऊन आज मारून टाकल्याच्या केसेस असतात, हे झाल्यानंतर यायचं का मेणबत्त्या घेऊन? मग मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर यायचं का? तर त्या आधीच मी आलेली आहे की हे जे काही चाललेलं आहे हे बंद करा ना, हे बंद करा. शाळेच्या कर्मचाऱ्यांनी पण ती दखल घेतली पाहिजे, ट्रस्टींनी पण दखल घेतली पाहिजे, ग्रामपंचायतनी पण दखल घेतली पाहिजे. ग्रामपंचायतमध्ये महिला निवडून गेलेल्या आहे, ह्या महिला काय काम करतात ती पण दखल घेतली पाहिजे. हे पण त्यांनी पाहिलं पाहिजे की आपण वार्डात निवडून आलो, ही शाळा आहे, इथल्या मुली कुठं जातात, बाथरूमला कुठं जातात, यांची काय दुरावस्था आहे, या नुसत्या निवडून आल्या आणि घरात बसल्या असं काही आहे का, असं काही आहे का? तर इथं इतकं काही त्रासदायक आहे. यासाठी मी भावे सरांकडे म्हणजे निर्भय पार्टी, निर्भय पार्टी, निर्भय महाराष्ट्र पार्टी भावे सर यांच्याकडे यांना फोन करून सांगितलंय आणि त्यावेळेस त्यांनी आणि माझा प्रश्न मांडला, कारण मला कळालंय की मी वेळोवेळी अर्ज देते, त्या अर्जाचं कुठेही दखल घेतल्या जात नाही, अर्जाला केराची टोपली दाखवल्या जाते.
निर्भय महाराष्ट्र पार्टी.
त्यामुळे मग मी काय केलं, भावे सरांशी बोलणं केलं, सर असं असं आहे, मला आता तुमची गरज आहे आणि एकमेव भावे सरच हे करू शकतात हे मला पूर्ण खात्री आली. म्हणून भावे सरांनी ह्या madam Sheetal Gore madam, Sheetal Gore madam या अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांना माझ्यासोबत पाठवलेलं आहे, समस्या काय आहे काय ते लाईव्ह दाखवण्यासाठी, आणि त्यांना आम्ही घेऊन आलेलो आहोत.
Gore, Sheetal Gore.
स्वतः मी भावे सरांना सांगितलं, भावे सरांनी शीतल गोरे मॅडमला पाठवलं आणि आता आपण लाईव्ह घेत आहोत. तर खरोखर दुरावस्था बघा, मला सांगू द्या, सरकारला सांगू द्या, प्रशासनाला सांगू द्या, पोलीस डिपार्टमेंटला सांगू द्या, एखादा बलात्कार झाला, विनयभंग झाला, मारून टाकलं गेलं, मग तुम्ही पुढे येणार आहे का? मग तुम्ही पुढे येणार आहेत का? याचा पाठीराखा कोण आहे? या मिशन संस्थेच्या जागा आहेत, ह्या अतिक्रमण झालेले आहेत.
दाखवा सर, या जागा दाखवा सगळ्या, हे सगळं दाखवून द्या.
हे शाळेचं ग्राउंड होतं, हे बघा इकडे बघा, इथं शाळेचं ग्राउंड होतं, या ग्राउंडवर काय आहे? या अनधिकृत गाळ्या आहेत, हे अतिक्रमण अतिक्रमण झालेले आहेत.
अतिक्रमण झालेलं.
ट्रस्ट काय करते? कोण आहे इथं? कोणी या गाळ्याला परवानगी दिली? हे ग्रामपंचायतले ग्रामपंचायतकडे यांची उतारे आहेत का? नाही. पलीकडं पोस्ट ऑफिस आहे आणि ही शाळा, ह्या शाळेला ग्राउंड आहे का? हे बघा, शाळेला ग्राउंड नाही. आता चला तुम्हाला पलीकडला भाग दाखवते, चला sir.
ओ सी पी एम स्कूल या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टी आलेली आहे आणि मॅडमचं असं म्हणणं आलंय की वेळोवेळी सगळ्या ठिकाणी त्यांनी अर्ज दिलेला आहे, बोलवलेला आहे, परंतु त्यांना एकमेव निर्भय महाराष्ट्र पार्टीकडूनच न्याय मिळेल अशी त्यांना खात्री आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आम्ही आता वडाळा मिशन या गावामध्ये आलेलो आहे. शाळेच्या काय काय समस्या आहे विद्यार्थ्यांच्या ते दाखवूयात. चला नको सर, ही शाळेच बघा, दाखवा, बोला मॅडम, बोला.
चला सर, चला सर, या इकडे.
ग्राउंड आहे वडाळा मिशन या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टी आलेली आहे आणि हे विद्यार्थ्यांचं खेळाचं ग्राउंड आहे.
हो हो, हे बघा, हे बघा. हा हा, पूर्वी हा पूर्वी ग्राउंड होतं.
बघा हे ग्राउंड, याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे. हा.
हम्म.
या या इकडे या.
हा, इथून चला आता. आता आपण रोडचं अतिक्रमण दाखवू.
पुढून घ्या.
आता आपण मागचा भाग दाखवू.
हे बघा, हे इथे हे
आता तुम्ही हे पण दाखवू शकता, हे हे शाळेचा रूम आहे बघा.
ग्राउंड इतकं मोठं असून मुलांना फक्त एवढीच जागा खेळण्यासाठी ठेवलेली आहे. हे वर्ग बघा इथले,
हा, आणि ह्या अपुऱ्या भिंती बघा.
इथून हे बघा, हे मुलांसाठी मुलींसाठी छोटे छोटे मुलं आहेत, यांचं बघा एवढंच ग्राउंड यांना दिलेलं आहे. हे बघा इथं ही पहिली गटार नाली दिसते मॅडम.
हा हा, तर ही भिंत ही
इथं विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने पण किती धोकादायक आहे बघा.
आणि ही भिंत शाळेची भिंत अशी आतून घेतलेली आहे, आतून घेतलेली आहे.
शाळेची भिंत बघा, दाख दाखवून द्या.
पूर्वी हे लिंबाचे झाड आत होते. आणि हा
या या इकडे दाखवून
आणि आणि हा हायवे हा हायवे नगर औरंगाबाद हायवे. आणि इथे पूर्वी इथे पूर्वी टपऱ्या होत्या, या अतिक्रमणमध्ये उठलेल्या आहे. इथं गाड्या लागल्या. आता हा रोड हा रोड आणि पलीकडे हा रोड आणि पलीकडे शाळा आहे. आणि हा बोर्ड मी लावलेला आहे,
ही इथं शाळेची भिंत आहे, दाखव
हा बोर्ड मी स्वतः लावलेला आहे.
दाखवा बोर्ड दाखव. हे काय
सदर जागा ही वायडर चर्च मिनिस्ट्रीची आहे. हा स्वतः बोर्ड लावलेला आहे.
बघा, इथं हे डीपी वगैरे पण उघडं आहे इथं दिसतंय.
हम्म.
हे इथं शाळा बघा आणि हे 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 घ्या सर, हे दाखवा इथं शाळेचे टॉयलेट वगैरे दाखवा.
आणि आणि हे शाळेचं टॉयलेट, हे शाळेचं टॉयलेट.
इथं बघा हे काय आहे, स्वच्छ भारत अभियान स्वच्छता, हे काय आहे विद्यार्थ्यांसाठी. हे नाली दाखवा किती अस्वच्छ आहे या ठिकाणी.
हा, आणि आणि हे पलीकडून हे मुलींचं मुलींचं टॉयलेट, शाळेच्या मुलींचं.
हे इथं
इथे एक मिनिट सर, इकडे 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 बघा. हा हा, हे मुलींचं मुलींचं टॉयलेट आहे. ह्या मुली ह्या महिला इथे बाथरूम साठी येणार. हा, इथं आल्यानंतर एखादा माणूस इथून जर पलीकडे गेला पलीकडे गेला तर काय करायचं? कुठली पण घटना कुठली पण घटना घडू शकते.
याला जबाबदार कोण?
इकडे असं, इकडे असं.
दाखव.
हा, आता हे बघा, हे कुणाचं आहे? हे इकडल्या पुरुषांचं, रस्त्यावरचे लोक, रस्त्यावरचे लोक, हे येणारे जाणारे गावातले भटके दारुडे मारुडे, हे सगळ्यांचे, हे सगळे लोक इथं लघवीसाठी येणार. इथं हे पलीकडून काय आहे, पलीकडून काय आहे, या हे शाळेत पत्रे लावलेले आहे अक्षरशः. इकडे असं पत्रे अक्षरशः यासाठी लावले का इथून लोक आत घुसत होते, हे पत्रे लावले. हा, इथून जर कोणी आत घुसलं, इथून जर कोणी आत घुसलं हा आणि काय झालं सर लोक तिकडे राहणार, मुली इकडे बाथरूम साठी येणार. उद्या जर काही घटना घडल्या तर काय करायचं? या इकडे,
विद्यार्थिनीचा सुरक्षेचा प्रश्न आहे. घटना घडून गेल्यानंतर सगळे जागृत होतात, पण ती घटना घडण्याच्या आधी जर आपण काळजी घेतली तर असं कुठल्याही शाळेमध्ये प्रकार होणार नाही. इथे दाखव, हे शाळेच्या पाठीमागचं आहे ते दाखवा.
हे शाळेची पाठीमागची बाजू, इथून जर एखादा कोणी घुसला, इथं मुली टॉयलेट साठी बाथरूम साठी इथं येतात, महिला येतात.
मुली सुरक्षित आहेत का?
उद्या जर काही घटना घडली तर कोण जबाबदार? संस्था जबाबदार आहे का सरकार जबाबदार आहे का पोलीस डिपार्टमेंट जबाबदार आहे का इथली ग्रामपंचायत जबाबदार आहे? याचं उत्तर द्यायचं.
शाळेसाठी जर शासनाकडून खर्च येतोय तर तो का केला जात नाहीये? इकडून दाखव. का विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कारवाई केली जात नाहीये या ठिकाणी? वेळोवेळी त्यांनी सगळ्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे बघा, इथून हायवे पण आहे, रस्त्यावर आहे. इथून मुलींच्या सुरक्षेसाठी इथं कुठली भिंत पण नाही, ज्या आहेत त्या पडलेल्या दिसत आहेत. बघा, इथं छोट्या छोट्या मुली इथं शाळेमध्ये शिकतात, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक ठिकाणी आपण बघतोय घटना कानावर आलेल्या आहेत, ते घडून गेल्यानंतर उपयोग नाही ना, तर ते अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न झालेला पाहिजे. येस, हे बघा किती अस्वच्छ वातावरण पण आहे. विद्यार्थिनींची सुरक्षा म्हणजे इथे धोक्यामध्ये आहे. मुली शिकतात, त्यांचा आरोग्याचा प्रश्न पण आहे. ठीक आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे अशा समस्या घेऊन अनेक लोकांना जिथं कुठं न्याय मिळत नाही ते लोक आपल्याला निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे न्याय मागण्यासाठी येतात. निर्भय महाराष्ट्र पार्टी त्या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी अहोरात्र परिश्रम आहे. तरी सुद्धा आम्ही असे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे सर, तरी सुद्धा आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे सर हे वेळ मिळेल त्यावेळेला कुठल्याही वेळेला कुणाचाही फोन आला तरी देखील विनामूल्य सर धावत पळत जाऊन त्या ठिकाणी समस्या सोडण्यासाठी, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कार्य करत आहे. शिवाय ते कुठल्याही प्रकारचा मोबदला घेत नाही. तरी सुद्धा आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आदरणीय जितेंद्र भावे सर यांच्यावरती खंडणीसारखे खोटे गुन्हे दाखल होत आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी या सर्व जनतेच्या समस्यांसाठी उभी आहे आणि तिथूनच त्यांना न्याय मिळेल याची खात्री देखील सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे ते आमच्याकडे मदतीचा हात मागत आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आमचे निर्भय सैनिक या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः काळजी घेत आहेत.
बंद नका करू, बंद नका करू. चला आपण आतलं टॉयलेट
पुढून जा, तुम्ही पुढून जा, तुम्ही पुढून जा, असं घ्या.
आतलं टॉयलेट बघू आपण. चला आतलं टॉयलेट बघू.
हे बघा, बघा नाली, शाळा आहे, शाळेच्या बाजूनीच ही नाली वाहते. बघा, हे बघा.
चला आतली बाजू.
मग जर शासन जर शाळेसाठी एवढ्या सुविधा देत असतील, पैसा पुरवत असेल, तर मग त्या गोष्टी का होत नाहीये इथं? आपले छोटे छोटे मुलं जे आहेत, विद्यार्थी आहे, ते उद्याचे आपलं देशाचं भवितव्य आहे असं म्हटलं जातंय. मग तरी सुद्धा त्या मुलांकडे त्यांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी का प्रयत्न करत नाहीये? या ठिकाणी वडाळा मिशन या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टी आलेली आहे. शाळेच्या आपण अनेक वेळा शाळेमध्ये घटना घडून जातात मुलींच्या बाबतीमध्ये, आणि घटना घडून गेल्यानंतर मग जागृत होण्यापेक्षा त्या आधीच आपण काळजी घेतलेली बरी. आणि त्यासाठी अशा अनेक समस्या प्रत्येक ठिकाणी, गावात, तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा समस्या आहेत, परंतु त्या कोणी सोडवत नाहीये. मग अशा वेळेला फक्त निर्भय महाराष्ट्र पार्टीकडूनच प्रत्येकाला वाटतंय की आपल्याला न्याय मिळणार आहे. मग ती शाळा असेल, फायनान्स कंपनी असेल किंवा सहकारी पतसंस्था असतील. आता या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण आता
हे पोषण आहाराचं आहे का?
हे दाखवा पोषण आहार.
हा मॅडम,
हे शालेय पोषण आहार इथे बनतोय. आणि ह्या दोघी, नाव काय तुमचं?
मीना संजय भवार.
हा, या भवार मॅडम. आणि तुम्ही?
हिराबाई विठ्ठल होले.
हा, तर या दोघी असतात इथे पोषण आहार बनवण्यासाठी. तुम्हाला काय काय समस्या इथं हो भेडसावतात?
काही नाही, आम्ही इकडं झाडायच्या वेळेस, मुलींना बाथरूमला न्यायच्या वेळेस, मुलींना बाथरूमला न्यायच्या वेळेस आता मग पुरुष लोक दिसतात, मग त्याला आम्ही काय करणार, काही बोलणार नाही पण आता
इथे या सर, थोडं पुढे या आवाज
त्यांचं म्हणणं आहे आम्ही झाडायला जातो, मुलींना बाथरूमला नेतो, तिकडनं पुरुष लोक असतात.
मग हा
आता हे असं आम्ही आम्ही काय करणार, कुणाशी बोलणार, काय करणार?
काहीच बोलता येणार नाही ना.
या रोजच्याच समस्या आहे त्यांना. त्यांना हातातलं काम टाकून मुलींबरोबर तिथं
जावं लागतं.
मुलींबरोबर जावंच लागतं. जावं लागतं.
हा त्यांना बाथरूमला न्यावं लागतं.
मग तुम्ही इथं सांगितलं नाही का कोण इथं, म्हणजे कोण दखल घेत असतं, कुणाकडे तक्रार वगैरे केली का मॅडम?
आता काय सांगतात मॅडम कोणाला कोण
तक्रार केली तर त्याचं केलं
आता समोर अतिक्रमण झालेलं आहे, हे कुणा कुणाला बोलणार, हे गावात कुणाला बोलणार?
कोणाला बोलणार आहे त्यांना?
गावातल्या तुम्ही?
हे ग्रामपंचायतने बघायला पाहिजे. ग्रामपंचायतने त्या टपरी धारकांना गाळे द्यायला पाहिजे.
त्यांची सोय ग्रामपंचायतने करायला पाहिजे. चला इकडे, आता मी तुम्हाला बाथरूम दाखवतो.
या इथे.
या, चला चला चला.
छोट्या मुली म्हणजे प्रत्येक मुलींसोबत मग तुम्हाला जावं लागतं, पण तुम्ही जर काही कामात असल्या, मुली एकटी गेल्या
हा हा हो.
नाही ना, ते दोघी दोघी मिळून जातात.
आणि अचानक काही चुकीचं कृत्य घडलं तर मग त्याला जबाबदार कोण?
हा, हो नाही ना ग.
हा, मग तेच ना.
मग त्या जबाबदार तुम्हीच राहणार ना.
बरोबर.
आम्हालाच नाही करावं लागतं. सर म्हणतात तुम्ही थांबा इथं.
हा, या इकडे या.
म्हणजे बघा.
आता हे इकडे इकडे तुम्ही आता आता हे हे बघा, इथून कोणी घुसलं तर हे बघा, मी जाऊ शकते, मी जाऊ शकते, मी जाऊ शकते, बरोबर? मी जाऊ शकते, बरोबर, मी जाऊ शकते.
बरोबर.
इथं एखादा आला, हम्म हे
येणारच आहे एखाद्या.
हम्म.
तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवलं, इथं आला या मुलींचं हे बघा, आता इकडे घ्या. हा, या इथं मुली येणार. हा, एखादा इकडून आला आणि इथं मुलीला पकडलं, काय करणार?
जबाबदार कोण या संस्थेसाठी?
जबाबदार कोण? आता इकडे या, इकडे या. हे बघा, असे काटे कुंडे लावलेले, हे बघा असे लावलेले.
आपण आता त्या बाजूने बघितलं होतं.
हे बघा, भिंत अर्धवट. इथं या.
इकडूनही कोणी येऊ शकतं.
हे बघा, इथून सुद्धा येऊ शकतो. इथून आला, हा, इथून कुणी आले, हा हा इकडं हे बघा, इथं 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 पण आहे ना.
काटे बघा मॅडम,
हा, हे बघा इकडं, इकडे पण बाथरूम आहे, सगळं उघड आहे.
टॉयलेट आहे.
सगळं उघडं आहे पाठीमागच्या बाजूने.
इकडे या, इकडे या. कसं आहे पहा, आत या, आत या, आत या.
दाखवून द्या, दाखवा इथे दाखवा.
हम्म. हा, इथं दार खिडकी आहे का? दार आहे का? दरवाजा आहे का?
नाही,
नाही. हे बघा, इथं मुली येतात.
हे काय इकडे लावलं, हे काय छोट्या छोट्या मुली येतात. आपण
हा, इकडे या, इकडे, इथे या, इथे. हे बघा इथं, हा हा इथं या, आता इथं या. इथं मुलगी आली, हे बघा इथं इथं इथून काय दिसणार आहे बघा, पत्रा लावलेला आहे, इथं
भिंतीवरून जर कोणी उडी मारली
आता लावले ते पत्र.
सापटी आहे बघायला. हा, मुलींची काय सुरक्षा आहे? महिलांची काय सुरक्षा आहे? काय सुरक्षा आहे?
मग इथं झाडून देताना सगळं आम्हाला इथं
आपल्या विद्यार्थी
हा
पुरुष मानव इथं.
आहे त्या ठिकाणी.
हा, दोन तीन मुली बाहेर येऊ शकता? या या या.
सर सर सर
ए, ए, ए,
फक्त लाईव्ह दाखवू शकतो त्या ठिकाणी जाऊन.
मुलं नाही, मुली फक्त.
मुलं मुली
हा, मुली मुली फक्त मुली. हा, आता दुपारची सुट्टी झालेली आहे जेवणाची.
या शाळेच्या विद्यार्थी
ह्या चार पाच मुली आहेत. हे असे छोटे छोटे लेकरं, हे बघा, हे छोटे छोटे लेकरं, हे जर बाथरूमला गेले, उद्या यांच्यावर जर काही झालंय, हा यांच्यावर काही झालं, कोण जबाबदार? ग्रामपंचायत जबाबदार आहे का संस्था जबाबदार आहे का पोलीस डिपार्टमेंट जबाबदार आहे? कोण जबाबदार? या या लेकरांचं पुढील भवितव्य काय?
या लेकरांचं पुढील भवितव्य काय? उद्या जर काही घडलं तर काय करायचं?
सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले पाहिजे.
मग मेणबत्त्या घेऊन पळायचं का? राजकारणी लोक मेणबत्त्या घेऊन पळतील, रस्ता रोको करतील. अरे पण लेकराचे जीव गेलेले असतात, महिलांच्या इज्जती गेलेल्या असतात.
श्रद्धांजली वाहतील.
अरे जागे कधी होणार? कधी जागे होणार?
म्हणजे या शाळेला जर सरकारी अनुदान आहे मॅडम, सगळ्या गोष्टी होतात ते, मग तरी पण यांना सुविधा का पुरवल्या जात नाही?
आतमध्ये विषय सरकारी अनुदानाचा जो आहे हा मुद्दा आपण बाजूला ठेवला, परंतु ही जी भीती आहे ही जी भीती आहे हे बघा, भिंती बघा कशा आहे, इथून उड्या मारून येऊ शकतात.
नाही नाही, पण इकडची नाही ते रोड आहे पलीकडे, डायरेक्ट रोड आहे तिकडे.
गावातले सगळे गावातले सगळे लोक इकडून जातात येतात, इथून उड्या मारून आत येऊ शकतात. या दोन महिला कुठपर्यंत बघणार आहे? काय बघणार आहे? या इकडे.
हे वर्ग आहे आणि शाळेला ग्राउंड दिलेलं आहे असं मॅडमनी सांगितलंय, पण मग एवढंच जागा का दिली? आणि ग्राउंडवर तर अतिक्रमण झालेलं आहे ना मॅडम?
हा, ते अतिक्रमण कोणी काढायचे?
अतिक्रमण.
त्या संस्थेने पैसा खाल्ला का? जो इथं बसला त्याने पैसा खाल्ला? नेमकं काय चाललंय? आता
चला
ऑफिस
सर
आहे ना आतमध्ये आहे ना सर? हा, या आता आपण ऑफिसमध्ये. येस,
वंदे मातरम. मी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष sheetal gore. येस
मी वडाळा मिशनची रहिवासी. तुम्ही मला सगळे म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी वडाळा मिशनची रहिवासी आहे आणि प्रॉपर्टी केअरटेकर आहे. प्रॉपर्टी केअरटेकर असल्या कारणाने इथे जे काय घडतंय ते पाहणं मा मला गरजेचं आहे. प्रॉपर्ट्या अतिक्रमण झाल्या, दुरावस्था शाळेची, अतिक्रमण मागच्या बाजूने ते टपरे आत आलेले शाळेच्या आवारात, मग ह्या लोकांनी दखल का घेतली नाही? यांनी सांगितलंय की आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिले, संस्थेला अर्ज दिले, पण कुठेही काही झालं नाही. म्हणून मला ही निर्भय महाराष्ट्र पार्टी भावे सरांना इथपर्यंत लाईव्ह करण्यासाठी बोलावं लागलं, कारण की मला आता कुठल्याही राजकारणी लोकांवर कुणावर कुणावरही भरोसा राहिला नाही, फक्त भावे आणि भावे आणि भावे सरांवर, कारण त्यांचा लाईव्ह कार्यक्रम असतो आणि ते एकदा उभे राहिले तर कार्यक्रमच झाला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं. त्यामुळं मी त्यांना इथं बोलवलं. त्यांची महिला जिल्हाध्यक्ष ह्या
गोरे.
गोरेताई इथं आलेले आहेत. आता सरांशी बोला तुम्ही, तुम्हाला काय बोलायचं.
सर, आम्ही आत्ता आलोय आपल्या शाळेचं, म्हणजे किचनपासून तर मुलींच्या सुरक्षिततेचं तिकडून आम्ही रोडपर्यंत सगळं बघितलेलं आहे सर. छोट्या छोट्या मुली आहेत तिकडं, त्यांना लघवीसाठी वगैरे जातात तिथे बिलकुल काही म्हणजे असं म्हणजे सुरक्षित वाटत नाही. या संदर्भात आपण काय करू शकतो? कारण बऱ्याच वेळेला आपण शाळेमध्ये आपण अशा बातम्या ऐकलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत आणि अशा घटना घडलेल्या आहेत सर.
पत्रव्यवहार केला कुठं? आणि तुम्ही पत्रव्यवहार केला की नाही?
तर मग मुलींचं असं संरक्षण म्हणून काय?
पूर्वी पूर्वी आमचं ते पूर्णपणे कंपाऊंड होतं.
बर.
आम्हाला संस्थेकडून पैसे आले होते, आम्ही ते पूर्ण भिंतीचं बांधकाम केलं होतं.
हां.
परंतु नंतर मध्ये रस्त्याचं काम झालं तर ते अतिक्रमणामध्ये ती भिंत पाडली गेली.
हं. हं.
ती भिंत पाडल्या गे गेल्यानंतर मग ते अतिक्रमणधारक मागं घुसले.
बर.
त्याच्यामुळं कसं आहे, सध्या संस्थेकडे आम्ही मागणी केलेली, ते तहसीलदार, पोलीस निरीक्षक, आम्ही या सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे.
हं. पत्रव्यवहार केलेला आहे.
आम्ही संस्थेला पण पत्रव्यवहार केलेला आहे.
बर.
सध्या शाळेला कसल्याही प्रकारचं अनुदान येत नाही, त्यामुळं आपण सध्या थांबलेलो आहे.
हां.
आम्हाला पैसा उपलब्ध झाल्यानंतर आम्ही ते भिंत बांधणार आहे, पण ते अतिक्रमण निघाल्याशिवाय आपल्याला ते भिंतीचं बांधकाम
मग
मग ते
पण
अतिक्रमण अतिक्रमण कोण काढणार?
अतिक्रमण कोण काढणार?
तुम्ही
आता ते
कोण काढणार?
त्यांना सांगितलं का सर?
संस्थे ते संस्थेने काढायचं ना. आता आता आपण संस्थेला कळलं
का संस्थेने संस्थेने पैसा खाऊन त्यांना जागा दिलेला आहे का, असाही प्रश्न आहे.
संस्थेने
नाही.
तुमचं कोण आहे इथं?
शाळेने शाळेचा शाळेचा काही संबंध नाही.
संस्थेचं कोण आहे सर?
शाळेने कसल्याही प्रकारचा पैसा घेतलेला नाही.
शाळेने नाही, शाळा
हा, शाळे संस्था काय करते, संस्थेचा आमचा काही संबंध नाही.
हो.
आम्ही कामगार आहे.
पण मग आता ते अतिक्रमण जे काढून परत अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांनी, त्या संदर्भात
नाही, आम्ही कामगार असल्यामुळे कसं आहे, आम्ही कोणाकडून पैसे घेतलेले नाही.
मग ही संस्था
नाही नाही आपण आता संस्थे
आम्ही आम्ही
मॅडम मॅडम मॅडम
संस्थेचं कोणी असेल ना.
संस्थेला.
एक मिनिट, ही United Church Board Wider Church Ministry असं ह्या संस्थेचं नाव आहे आणि ह्या संस्थेच्या या शाळा आहे.
हां. हं. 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 बर.
मग आता हे हे कामगार लोक आहेत, शिक्षक आहेत, हे शिक्षक आहेत आणि मग हे कोण बघणार?
हां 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 हां.
संस्था बघणार. मग संस्थेचा इथे डॉक्टर प्रभाकर, डॉक्टर प्रभाकर हा इथं संस्थेचा आहे, रिटायर आहे, पण तो बघतोय आज रोजी.
संस्था बघणार. बर. बर.
मग त्या डॉक्टर प्रभाकरनी त्या गाळ्यांचे पैसे घेऊन तिथं बसू दिले का?
ते कुठे असतात डॉक्टर प्रभाकर?
ते हॉस्पिटलला असतात. पण ऐका ना, माझा माझा एक मुद्दा असा आहे की ते असे बरेच त्यांनी इथं घरं दारं ह्या पोस्ट ऑफिस निम्म हे सगळं त्यांनी कधी तोंडी बोलीवर कधी कराराने असं दिलेलं आहे.
ते शाळेचं पण बघतात का? हं.
सगळ्यांकडून पैसा, हा सगळ्या सगळ्यांकडून पैसा घेतलेला आहे.
संस्थेची जागा.
पण मला आता असा प्रश्न उपस्थित करायचा की यांनी हे सर सांगतात पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला, हा या या टपऱ्याधारकांविषयी पोलिसांना प्रश्न पत्रव्यवहार केला, तहसीलदारला केला, संस्थेला केला, तरी काही झालं नाही.
हां. पत्रव्यवहार केलाय तक्रार.
याचा अर्थ जो इथं बोका बसला डॉक्टर प्रभाकर यांनी पैसे घेतले की काय, हा प्रश्न उपस्थित होतो.
हा प्रश्न उपस्थित होतोय आपला.
यांचे ट्रस्टी कुठं? मुंबईला. इथं कोण बसलाय? डॉक्टर प्रभाकर. मग आणि मी प्रॉपर्टी केअरटेकर, मी फक्त मालमत्तेची देखरेख करणार. इथं काय झालं, तिथं काय झालं, कोणी अतिक्रमण केलं काय, एवढं फक्त पाहणार आणि अहवाल देणार. पण हा व्यवहार आर्थिक कोण करतं?
ते कळायला पाहिजे.
ज्या अर्थी पैसा घेऊन देऊन झाला असेल म्हणून तर पोलीस स्टेशन काही करत नाही.
पण संस्थेची जागा असं दुसऱ्यांना कसं देऊ शकता तुम्ही?
आणि ग्रामपंचायत विशेष म्हणजे ग्रामपंचायतनी पण दखल द्यायला पाहिजे, कारण की ते गा त्या ज्या टपऱ्या आहेत त्या टपऱ्याच्या पावत्या फाडल्या जातात. मग पावत्या फाडल्या जातात, त्यांची कर वसुली होती, मग ग्रामपंचायत सुद्धा याच्या दोषी आहे, त्यांनी सुद्धा या टपऱ्या हलवावा, संस्थेनेच नाही त्यांनी सुद्धा या टपऱ्या हलवावा. का नाही हलवत?
मग कोणाचा यांना कोण पाठीराखण करतंय यांचं?
कारण ते ग्रामपंचायतचे लोक आहेत का? ते लोक ग्रामपंचायतचे आहे का? नक्कीच ग्रामपंचायतचे लोक असावेत, त्यांचेच लोक असावेत, म्हणून त्या टपऱ्या हलत नाही.
कुणाचा वरदहस्त आहे?
हे सगळं गोड बंगाल आहे, सगळं गोड बंगाल आहे, हे सगळं सगळ्यांच्या लक्षात आहे, पण कोणी पुढे येत नाही.
संबंधित व्यक्तीवर कारवाई पण झाली पाहिजे.
मी का आले पुढं?
कुणाचा वरदहस्त आहे?
कारण मी प्रॉपर्टी केअरटेकर, मला वरती उत्तर द्यावं लागतं.
मग इथं ग्रामपंचायतीपासून सुरुवात होते याचा अर्थ.
या मॅडम बसा.
म्हणजे आपण वेळोवेळी प- पत्रव्यवहार केले, तक्रारी दिल्या, तरी पण याच्यावरती का म्हणजे दखल का घेतली जात नाही?
बिलकुल नाही.
आम्ही कर्मचारी या नात्याने फक्त त्यांना कळवायचं काम करणार.
ग्रामपंचायत असेल, हो, नाही, कागदोपत्री आपण कळवतो, पण त्याचं म्हणजे
आम्ही आमचं आम्ही आमचं कळव कळवायचं काम करतो.
हे बघा, कर्म एक मिनिट, कर्मचारी या नात्याने ते कळवण्याचं कळवण्याचं फक्त काम करतात.
त्याचं आपल्याला उत्तर मिळालं पाहिजे. सर कुठून कळवतात? हा, हो,
हं? हा, ते दखल घेत नाही.
हम्म, दखल घेतली पाहिजे.
या सगळ्या गोष्टी घडल्या झाल्या.
हा,
आता मला सांगा, हे यांच्या पदापर्यंत बरोबर आहे, यांचं काम बरोबर आहे, संस्थेचं संस्थेचं काम बरोबर आहे.
हो,
अहो, ज्या पालकांनी लेकरं इथं शाळेत शिकायला टाकले, उद्या यांच्या मुलींवर काही झालं, उद्या ह्या महिला, ह्या दोन महिला इथं कर्मचारी आहे, यांचा यांच्यावर काही झालं, विनयभंग असो काही असो, काही होतंय हो, काही पण होऊ शकतं.
त्याला जबाबदार कोण? हा, यांच्यावर जबाबदारी आहे. काही पण होतंय, आपण रोज ऐकतोय सर या अशा बातम्या.
मग मग उद्या जर काही झालं तर ही जबाबदारी कुणाची?
रोज चालू.
कुणाची कुणाची?
ही जबाबदारी कुणाची?
तुमचं जे हे मिशन आहे
आणि या याच प्रश्नासाठी आज मला निर्भय महाराष्ट्र पार्टीची मदत घ्यावी लागली, कारण सगळे शंड आहे, शंड, राजकारणी, पुढारी, संस्था चालक सगळे शंड आहे. एकटे जितेंद्र भावे सर हेच ऑनलाईन कार्यक्रम वाजवतात, गाजवतात आणि कार्यक्रमच करतात.
भावे
हे जेव्हा मला कळालं तेव्हा मी तुम्हाला आणलंय.
निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून न्याय मिळणार याची त्यांना खात्री आहे शंभर टक्के. म्हणून लोक सगळे प्रयत्न करून थकल्यानंतर आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे सर यांच्याकडे मदतीचा हाक मागतात, हाक मारतात ते. आणि त्या त्या ठिकाणी आमचे भावे सर विनामूल्य ते जात पात पंथ कुठलेही पक्ष पार्टी काही न पाहता फक्त माणूस हा महत्वाचा आहे, त्याला वाचवलं पाहिजे या भावनेतून ते प्रत्येक ठिकाणी मदतीसाठी येत असतात. असं कार्य करत असताना देखील काही षडयंत्र रचून आमच्या भावे सरांवरती विनामूल्य काम करत असताना देखील खंडणीसारखे खोटे गुन्हे दाखल केले जातात, तरी सुद्धा आम्ही आमचे निर्भय सैनिक हे कार्य सोडणार नाहीये. आम्ही शेवटच्या तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहे. आम्ही आत्ता आपल्या ग्रामपंचायतला देखील हे विचारणार आहे, जर इथले कर्मचारी तुम्हाला वेळोवेळी तक्रार करतात तर तुम्ही का दखल घेत नाहीये? कोण या सगळ्या गोष्टीला पाठीराखा आहे? कुणाचा वरद हस्त आहे? कारण इथं आपल्या देशाचे छोटे छोटे मुलं हे उद्याचं भवितव्य आहेत आणि आज तेच सुरक्षित नाहीये. मग यांना जर काही झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे आपण जिथं जिथं पत्रव्यवहार केलेला आहे ना, आम्ही त्या ठिकाणी त्यांना जाऊन देखील आज आम्ही विचारणार आहोत. चला ग्रामपंचायत किती दूर आहे इथून?
ग्रामपंचायत, चला ग्रामपंचायत मध्ये चला हे पाच मिनिटं
ग्रामपंचायत किती दूर आहे? चला जाऊया. अतिक्रमणच्या बाबतीमध्ये पण आपण त्यांना विचारणार आहोत. चला चला जाऊया ग्रामपंचायतकडे. पुढून या सर, पुढून या. चला चला, ग्रामपंचायत कर्मचारी असतील ना तिथं सगळे हजर, त्यांना विचारू.
हो हो असतील असतील, हो हो असतील असतील.
हे येस, चला सर, पुढून घ्या. हा या या, चला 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 पुढे चला सर, मी चला दाखवून द्या त्यांना, तिथल्या कर्मचाऱ्यांनाही विचारू आपण.
हे मिशनचा पोस्ट ऑफिस,
ही जागा ही जागा सगळी मिशनची आहे का?
हा मिशनचा पोस्ट ऑफिस आहे.
मिशनचं पोस्ट ऑफिस आहे.
हो हो, आता अर्धच ठेवलंय ना, अर्ध त्या डॉक्टर प्रभाकरनी देऊन टाकले, ते अर्ध जे होतं ना.
ते ते निर्णय कसे घेऊ शकतात?
हा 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 हे हे
प्रॉपर्टी कशी देऊ शकतात? हे वडाळा मिशनचं आहे का पोस्ट?
हा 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 हे वडाळा मिशनचं पो पोस्ट ऑफिस.
बर बर ठीक आहे.
चला चला आता ग्रामपंचायत
ते म्हणजे ते सगळे मनाने नियम घेतात, निर्णय घेतात का?
चल. हो मनानेच सगळे मनाने.
हे बघा, मनाने निर्णय घेतात ते सगळे.
चला आता आपण ग्रामपंचायत मध्ये
चला ग्रामपंचायत किती दूर आहे मॅडम? आहे ना जवळ?
नाही काय ही रिपेंडिंग ओलांडल्या नाही.
हे घ्या सर, पुढून घ्या.
हा.
असं असं इकडे चला. चला.